प्रत्येकाने घरामध्ये घटाची स्थापनाही केलेली असेल, नंदादीपही लावलेला असेल, म्हणजेच अखंड दिवाही आता प्रत्येकाच्या घरामध्ये तेवत असेल. या दिवसांमध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा करत असतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या दिवसांमध्ये कोणत्या माळेला काय करावे असा प्रश्न अनेक स्त्रियांना पडलेला असतो किंवा ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्या त्यांना देखील याबद्दल माहिती नसते. या व्हिडिओमध्ये आपण आज अशाच प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. त्यामध्ये देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी, तसेच नवरात्रीमध्ये देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी, कन्यापूजन कोणत्या दिवशी करावे, तसेच देवीला पुरणपोळीचा आणि लाल भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवावा अशी बरीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देवीची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेला होत असते. देवीची स्थापना प्रतिपदेला केल्यानंतर नऊ दिवस नवरात्री साजरी होते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा आपण साजरा करतो. नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात त्या आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये दोन वेळेस देवीची आरती असेल, दिवाबत्ती करणे, घटाला रोज माळ चढवणे, रोजचा नैवेद्य घटाला माळ पाणी अर्पण करणे, त्याचबरोबर काही जणांचा दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, काही जणांचे कुंकुमार्चन असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणे असेल, दिव्याची काळजी घेणे असेल, या रोजच्या ज्या सेवा आपल्या चालू असतात त्याबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसात काही विशेष दिवशी काही गोष्टी करायला जास्त महत्त्व असतं. तर पहिला प्रश्न असा की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी. सर्वांना माहीत असेलच की नवरात्रीमध्ये देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो, कडाकणी बांधली जाते. तरीही कडाकणी तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बांधू शकता. अनेक जण सप्तमीला म्हणजे सातव्या दिवशी कडाकणी बांधतात, पण तुम्हाला जर जमत नसेल किंवा शक्य नसेल तर तुम्ही अष्टमी आणि नवमीला पण बांधू शकतात. कडाकणी बांधताना त्या एकूण पाच बांधतात, काही ठिकाणी सात किंवा नऊ बांधत असतील तर आमच्याकडे मात्र पाचच कडाकणी बांधतात. त्याबरोबरच आपल्या घरामध्ये सुद्धा घटावरती कडाकणी बांधली जाते. जशा प्रकारे आपण घटावरती माळ बांधतो त्याच प्रकारे कडाकणीची माळ करून बांधली जाते. त्या एकूण पाच कडाकण्यांची माळ करायची असते आणि त्यामध्ये देवीचे दागिने पण असतात. आपल्या घरात घटामध्ये वरती आपण कडाकणीचा माळ, त्याचबरोबर काही देवीचे दागिने आपण असतात, तर त्या पिठाचे आपल्याला दागिने बनवायचे असतात. त्यामध्ये वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जोडवे, पैंजण, कानातले, हातातले, ह्या सर्व वस्तू, खाऊचे पान, ह्या सर्व वस्तू आपल्याला बनवून त्या तळायच्या असतात आणि दोऱ्यामध्ये बांधून माळ करून घ घरात घटावरती बांधली जाते. आपण सप्तमी, अष्टमी, नवमीला बांधू शकतो. आणि जेव्हा तुम्ही बाहेर मंदिरामध्ये जाता तर तेव्हा तुम्ही फक्त पाच कडाकण्यांची माळ घेऊन करून न्यायची आहे आणि त्या ठिकाणी पण सप्तमी, अष्टमी, नवमीच्या दिवशी बांधायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, अनेक लोक सातव्या दिवशी सप्तमीला कडाकणी बांधतात, पण जे लोक नवमीला कडाकणी बांधणार त्यांनी घट उठवायचा आधी कडाकणी बांधायची आहे. मग जो काही तुमचा नैवेद्य दाखवायचा असेल, तळी भरायची असेल तर ते सर्व घट उठवायचे आहे, तर त्या घट उठवायच्या आधी तुम्हाला करायचे आहे. याचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती टाकलेलाच आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी तर अष्टमीला पण भरू शकतात आणि नवमीला पण भरू शकतात. लक्षात ठेवा, देवीची ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे. ज्यांना देवीला साडी नेसवली म्हणून आपण साडी घ्यावी किंवा आपण जे काही करू तर ते इच्छेप्रमाणे आपल्याला करायचं असतं. ओटीमध्ये साहित्य ठेवायचं आहे. तुम्ही साडी पण भरू शकतात, फक्त खण आणि नारळ पण भरू शकतात. देवीच्या मूळ पीठावरती जाऊन ओटी भरणे शक्य असेल तर भरू शकतात किंवा आपल्या ठिकाणी आसपासच्या ठिकाणी कुठे देवीची स्थापना केलेली असेल तर त्या ठिकाणी पण ओटी भरू शकतात किंवा आपल्या गावामध्ये अंबाबाईचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी पण ओटी भरू शकतात. कुठेही बाहेर जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली असेल त्या ठिकाणी आपण तुम्ही देवीची ओटी भरू शकतात आणि ते साहित्य नंतर एका गरजू व्यक्तीला दान करू शकतात. ही देवीची ओटी आपण अष्टमी नवमीला भरायची असते, तर तुम्ही तुमच्या यथाशक्ती यथा भक्तीनुसार भरू शकतात. त्यानंतर कन्यापूजन कोणत्या दिवशी करावे? नवरात्रीमध्ये अनेकजण कन्यापूजन करतात. त्या कन्यांना साक्षात आपण देवी रूप मानून त्यांना काहीतरी प्रसाद आपण देत असतो. मग त्यामध्ये कोणी भोजन देतं, कोणी फक्त गोडाधोड्याचा एखादा प्रसाद देतात, काही जण खीर देतात. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार करू शकतात आणि कोणतीही गोष्ट असो आपण फक्त मनोभावे केली तरच त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर ज्यांना कन्यापूजन करायचे आहे ते अष्टमी आणि नवमीला करू शकतात. काही जण सप्तमीला पण करतात, पण शक्यतो अष्टमी आणि नवमी या दिवशी जास्त करतात. जर तुम्हाला या तिन्ही दिवसांपैकी शक्य नसेल तर तुम्हाला वाटत असेल पुढे काहीही अडचण येईल तर महिलांना वगैरे तर त्यांनी नऊ दिवसांपैकी एखाद्या दिवशी अवश्य कन्यापूजन करू शकतात. आणि जरी या नऊ दिवसांमध्ये काही कारणास्तव कन्यापूजन करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला पण कन्यापूजन करू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा किंवा भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा? तर घट उठण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे त्या दिवशी आपण घट उठवायचे आहेत. काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला उठवतात. घट उठवायच्या दिवशी सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घट मग घट उठवायचे आहेत. काही जण गारवा म्हणून त्या घटामध्ये त्या दिवशी दही भात पण थोडासा टाकतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकतात किंवा आपल्या घरातील मोठ्या वडीलधाऱ्यांच्या माणसांना विचारून आपण सर्व करू शकतो. आणि आपण घटावरती जे नारळ ठेवलेला असतो तर त्या उठवल्यावरती ते नारळ आपल्याला लगेच फोडून प्रसाद म्हणून खायचे आहे. घट उठवल्याला आपल्या आजूबाजूचे जे काही पुरुष मंडळी आलेली असतात किंवा जी लहान मुले आलेली असतात त्यांना तो नारळ प्रसाद म्हणून देऊ शकतो. काही जण हा नारळ फोडत नाही, तर ज्यांना फोडायचा नसेल त्यांनी विसर्जन पण तुम्ही करू शकता. जशी तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे आपण ज्यांना फोडायचं असेल त्यांनी फोडू शकतात, ज्यांना फोडायचं नसेल त्यांनी विसर्जन करू शकतात. दसऱ्याच्या दिवशी गोडाधोडाचं बनवत असतो आणि काही जण या दिवशी पुरणपोळी बनवतात किंवा अनेक जण वेगवेगळे पदार्थ गोडाधोडाचे बनवतात. या दिवशी आपण एकमेकांच्या घरी जाऊन अभिष्ट चिंतन करतो, एकमेकांना सोने म्हणून आपट्याची पाने देतो, शुभेच्छा देतो. या दिवशी सर्वजण एकमेकांना सोने देतात आणि सोने देताना सोनं घ्या सोन्यासारखं राहा असे म्हणतात, कारण दशमीच्या दिवशी देवी विजय स्वरूपात असते, म्हणजेच महिषासुरावर तिने विजय मिळ प्राप्त केलेला असतो आणि आपण त्यांचा आनंदोत्सव साजरा करत असतो, म्हणूनच आपण दसरा हा सण साजरा करतो. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीला लाल भोपळ्याचा पण नैवेद्य दाखवला जातो. अनेक ठिकाणी ही पद्धत असेल किंवा काही ठिकाणी नसेल, पण आमच्या इकडे देवीला लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. अष्टमी किंवा नवमीला दाखवला जातो. ज्याच्या ग उठता बसता उपवास आहे, म्हणजे शेवटचा उपवास असतो घट उठवताना, तर ते तेव्हा आपल्याला त्या दिवशी लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर त्या दिवशी लाल भोपळा कापून त्या भोपळ्याचे चौकोनी असे तुकडे केले जातात आणि मग ते उकडून त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. ज्यांचा नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास आहे त्यांनी हा भोपळा खायचा पण असतो. शक्यतो अष्टमीच्या दिवशी हा भोपळा कापतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. त्याबरोबरच या दिवशी देवीला बलिदान पण दिलं जातं, कोहळा कापला जातो. अष्टमीच्या दिवशी ज्या ठिकाणी देवीची स्थापना झालेली आहे त्या दिवशी होम हवन करतात, त्या ठिकाणी कोहळा कापला जातो. तर अशा प्रकारे तुमच्या भागात पूर्वीपासून ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसार तुम्ही हे सर्व करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.